नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीत चिकनची ग्रेव्ही. तर चिकन घेतलं आहे मी, मीठ, तेल, कांदा खोबऱ्याचं वाटण, अद्रक लसूण मिरची पेस्ट, अख्खा गरम मसाला, कांदा, धनेपूड, गरम मसाला, चिकन मसाला, जिरा पावडर, हळद आणि आगरी कोळी मसाला. तर सर्वात प्रथम मी गॅसवर टोप गरम करत ठेवला आहे. टोप चांगला गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 पळी आपलं तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मी आपले तेजपत्ता आणि आपले खडे मसाले जसे की दालचिनी, वेलची, चक्रीफूल हे सगळे मसाले टाकून चांगले भाजून घेणार आहे. हे चांगले मसाले तेलामध्ये तडतडले की यामध्ये मी आता चॉप केलेला मीडियम आकाराचा कांदा टाकणार आहे. कांदा चांगला असा तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा चांगला तेलामध्ये गुलाबी रंग होईपर्यंत चांगला भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की कांदा चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. जोपर्यंत कांदा ट्रान्सपरंटसारखा दिसत नाही तोपर्यंत कांदा एकदम छान असा मऊ असा शिजवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला कांदा किती मस्त असा मऊ छान शिजून झालेला आहे. त्याच्यातच आता आपण अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. कांदा हा आपला चांगला छान गुलाबी रंगावर येऊन झालेला आहे. तर मी आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहात. माझ्याकडे मिरच्या लाल होत्या म्हणून पेस्ट थोडी लाल दिसत आहे आणि छान अशी परतून घेतलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत चांगली भाजून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातील कच्चा पण निघून जाईल. कच्चा पण निघून जाईल. आता यामध्ये मी 2 ते 3 चम्मच सुकं खोबऱ्याचं वाटण, जे आपण कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं आहे त्याचं वाटण टाकून चांगलं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की मी 2 चमचे सुकं खोबऱ्याचं वाटण म्हणजे कांदा, दालचिनी, खोबरं याचं वाटण घेऊन टाकलेलं आहे आणि ते चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे.
वाटण चांगलं असं तेलामध्ये परतून घेत झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण जे गरम आपण मसाले घेतलेले आहेत, घरगुती मसाले, जसा की आगरी कोळी मसाला, लाल तिखट, चिकन मसाला, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हे सगळे मसाले आपण एकत्र टाकून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ पण टाकून घेणार आहोत आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून तेल सुटेपर्यंत ह्या मिश्रणाला छान असं शिजवून घेणार आहोत. चिकन तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला तेल सुटत चाललेलं आहे. याच्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकून सगळं चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. 3 ते 4 पाण्यामध्ये छान धुवून घेतलेलं आहे. थोडा वेळ लिंबू लावून पण ठेवलं होतं. तर चिकन आपलं छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. आता हे आपण चिकन चांगलं या वाटणामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं चिकन छान असं वाटणामध्ये मिक्स झालेलं आहे. याच्यावर आपण आता 3 ते 4 मिनटासाठी वाफ काढून घेऊया आणि वाफ काढताना ताटावरती थोडेसे पाणी ठेवूया, जेणेकरून खाली लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता की आपलं चिकनला वाफ काढून झालेली आहे आणि वाफेवरच चिकन हे 20 to 30% शिजवून घेतलेलं आहे. आणि हे आपलं चिकन म्हणजे छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. मी एका माणसाच्या ग्रेव्हीसाठी एवढं पाणी टाकलेलं आहे. 1 ते 2 माणसं हमखास या ग्रेव्हीमध्ये जेवू शकतात. आता याच्यावर झाकण ठेवून छान असा उकळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त अशी तरी देखील आलेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेलायकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. हा साध्या सोप्या पद्धतीत चिकन ग्रेव्हीचा रस्सा अशाची रेसिपी आहे, साधी आणि सोपी. स्वस्त खा आणि मस्त खा chikan grevya. Thank you.